महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. शिवजन्मोत्सव निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोपाळराव आबूज, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, वालूर. सध्या संपूर्ण परभणी जिल्ह्यात वाळूचा प्रश्न गाजत असताना महसूल व पोलीस प्रशासन आपल्या सोयीनुसार कार्यवाही करीत आहे. ज्यांच्या पाठीशी राजकीय आशीर्वाद आहे असे वाहने या दोन्हीही प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना फारसे सापडताना दिसत नाही किंवा त्यांच्यावर कार्यवाही करण्यास प्रशासन नेहमीच दोन पाऊल मागे असते. अशा स्थितीत पाथरी तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे ग्रामस्थांनी गुंज येथून गोदावरी नदीच्या गंगेच्या पात्रातून रेती माफिया यांचे येणारे ट्रक चालक भरधाव वेगाने नेत असून लोणी बुद्रुक ते बाभळगाव फाटा या रस्त्याची यामुळे बिकट अवस्था झाली आहे. हा रस्ता खड्डेमय तर झालाच आहे, शिवाय प्रचंड धुळीने परिसरात वातावरण दूषित झाले आहे. शिवाय या गावामधून ट्रक चालक भरधाव वेगाने रेती घेऊन पाथरी या ठिकाणी जात असताना लोणी बुद्रुक येथील गा ग्रामस्थांनी ट्रक अडवला व ट्रक चालकास तुम्ही या रस्त्याने भरधाव वेगाने गाडी चालू नका म्हणून सांगितले, तरीही गाडी चालक रोज रात्री अपरात्री भरधाव वेगाने रेतीचे ट्रक चालवत आहे. महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या घटनेची प्रशासनाने नोंद घेतली नाही तर ग्रामस्थ या रस्त्यावरून जाणारे रेतीचे अवैध वाहने अडवतील याची नोंद घ्यावी. तसेच अनुचित प्रकार घडल्यास यास प्रशासन जबाबदार राहील जबाबदार राहील असे नागरिकातून बोलल्या जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रामेश्वर गटकळ, दीपक गटकळ, गटकळ अकॅडमी, सातोना रोड, सेलू. पोशाख the clothing hub, Mondha, Selu. Ladies wear, kids wear, men's wear, ethnic wear, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख the clothing hub, Mondha, Selu.